नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
हे जे जनसुरक्षा हे अत्यंत फसवणाऱ्या आणि दिशाभूल करणाऱ्या नावानं हे जे बिल येत आहे हे जनतेच्या सुरक्षेसाठी अजिबात नाही आहे. तर प्रचंड कर्जामध्ये महाराष्ट्र शासन बुडालेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनानं कल्याणकारी शासन ही त्याची भूमिका कधीच सोडलेली आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, शेतकरी, आरोग्य, शिक्षण यांच्यासाठी जो निधी अंदाजपत्रकामध्ये वाढ व्हायला पाहिजे होती तो कमी केलेला आहे. आणि त्यामुळं आणि महागाई इतकी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे, बेरोजगारी इतकी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे आणि जनतेमध्ये असंतोष आहे शासनाच्या विरोधात. तर तो असंतोष उफाळून येणार याची शासनाला पुरेपूर जाणीव असल्यामुळं त्यांनी जनतेला घाबरवण्यासाठी, जनतेला दाबून ठेवण्यासाठी, जनतेवरची दडपशाही ही कायदेशीररित्या आहे असे दाखवण्याच्यासाठी हे जे बिल आणलेलं आहे, हे बिल म्हणजे सरळ सरळ जनतेच्या स्वातंत्र्यावरती खूप मोठा हल्ला आहे. याच्यामुळे शासनाच्या विरोधात तुम्ही मत जरी व्यक्त केलं तरी तुम्हाला गुन्हेगार ठरवलं जातं. आणि त्यासाठी त्याने एक नवीन शब्दप्रयोग जो पुढे आणलेला आहे, शहरी नक्षलवादी म्हणून, अर्बन नक्षलाइट्स, ते कोण आहे, त्याची व्याख्या काय, त्याचे निकष काय, हे सुद्धा शासन ठरवणार. म्हणजे शासनाच्या विरोधात जो कोणी बोलेल, रस्त्यावरती आंदोलन करेल, त्याची दुखणी मांडेल, एकतर दलितांवर आणि या सगळ्या आदिवासी अल्पसंख्याकांवर मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार वाढलेले आहेत. त्याची दाद मागण्यासाठी जरी आंदोलन केलं तर तुम्ही शासनाच्या विरोधात आहात आणि तुम्ही देशद्रोही आहात, अशा पद्धतीची व्याख्या करणार हे नवीन विधेयक येत आहे.
म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा दाबण्यासाठी या विधेयकाचा उपयोग होणार आहे. तुम्ही आंदोलन करू शकणार नाही, तुम्ही शासनाच्या विरोधात काही बोलू शकणार नाही, तुमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आहे बरं का, ते चिरडलं जाईल याची खात्री हे बिल देतं. याच्यामुळे काय होईल की दलित, श्रमिक, आदिवासी जो जो दडपलेला समूह आहे त्या समूहाला दाबून टाकण्यासाठी, त्याचे आंदोलन चिरडण्यासाठी या बिलाचा उपयोग हे फडणवीस शासन करणार आहे. विशेष म्हणजे असं की कोणावरती काही आरोप केले, एखादी संघटना ही शासनाच्या धोरणाच्या विरोधामध्ये जर आंदोलन करू लागली तर त्या संघटनेला देशद्रोही ठरवता येईल, त्या संघटनेच्या सदस्यांना देशद्रोही ठरवण्यात येईल आणि त्या संघटनेला मदत करणारे की त्यांच्याबद्दल, त्या संघटनेबद्दल सहानुभूती असणाऱ्यांना सुद्धा याच्यामध्ये आरोपी ठरवण्यात येईल आणि त्याच्यासाठी जी सजा आहे ती अत्यंत मोठी सजा, त्याच्यानंतर दंड जे आहे तो 3 लाखाच्या पुढे, आणि तुमच्यावरती अन्याय झाला आहे असं तुम्हाला वाटलं त्यासाठी तुम्ही अपिलात जाऊ शकता, पण अपील दाद मागण्यासाठी जी यंत्रणा आहे ती सुद्धा शासनाचीच आहे. म्हणजे शासनाच्या बरं का पगारावर जी संस्था चालणार आहे, म्हणजे जे प्राधिकरण उभं केलं जाणार आहे अपिलीय प्राधिकरण, ते शासनाचंच. म्हणजे तुम्ही दाद सुद्धा मागायची जे अन्याय करणार आहेत त्यांच्यावरती आणि तुम्हाला न्याय मिळण्याची सुतराम शक्यता नाही. अशा तऱ्हेने एक अत्यंत हुकुमशाहीवादी फॅसिस्ट असा हा कायदा आहे आणि या कायद्याला सर्व जनवादी संघटनांनी, संस्थांनी, आंदोलनांनी एकत्रित येऊन प्राणपणाने विरोध केला पाहिजे. हा जर नाही केला तर लोकांचं स्वातंत्र्य हे संपुष्टात येणार आहे. हा कायदाच मुळात संविधानाच्या विरोधातला आहे. संविधानाची जी मूलभूत तत्व आहेत, म्हणजे अगदी संविधानाचं अनुच्छेद 21 असो की 19 असो, याची सरळ सरळ पायमल्ली करणारा असं हे विधेयक आहे. आणि हे विधेयक म्हणजे तुम्हाला गुलामीत ढकलणारे विधेयक आहे. त्यासाठी जे मी स्पष्टपणे सांगेन, याच्या पाठीमागे फार मोठी जात्यंध धर्मांध फॅसिस्टाची शक्ती कार्यरत आहे, ती RSSची आहे. RSSला देश गुलाम बनवायचा.
आणि त्यासाठी एक लक्षात घ्या, आपलं जे संविधान निर्माण झालं हे स्वातंत्र्याच्या आंदोलनाच्या सर्वव्यापी अशा चळवळीतून संविधान निर्माण झालं, ज्याच्यातून आपल्याला सर्व प्रकारचे स्वातंत्र्य मिळाले. ज्यांचा स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये काडीचा सहभाग नव्हता, किंबहुना जे संविधानाच्याही विरोधात त्यावेळेला होतं आणि आजही आहेत, त्यांना या देशाचं संविधान संपुष्टात आणायचं, त्याचा प्रारंभ या विधेयकापासून ते करणार आहे. त्यामुळे जनतेनं जागरूक राहिलं पाहिजे आणि लक्षात ठेवलं पाहिजे की आता नव्या स्वातंत्र्य आंदोलनाची गरज आहे. पहिलं स्वातंत्र्य युद्ध जे झालं, जे स्वातंत्र्याचं आंदोलन झालं, ते परकीय ब्रिटिशांच्या बरोबर झालं. आता वैदिक ब्राह्मणी फॅसिस्ट शक्तीच्या विरोधात हे दुसरं स्वातंत्र्य सुरू होणार आहे. त्यासाठी सगळ्यांनी एकत्रित येऊन संविधानाची रक्षा करण्यासाठी आणि तुमच्या मूलभूत अधिकारांची रक्षा करण्यासाठी हे आंदोलन छेडलं पाहिजे आणि या बिलाला म्हणजे या विधेयकाला कडाडून विरोध केला पाहिजे. येस.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.